शहरातून प्रति पंढरपूर माऊली दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्रति पंढरपूर दिंडीचे आयोजन डॉक्टर रमेश नारलावार यांच्या वतीने करण्यात आले. नांदेड शहरातील चौफाळा भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून ही दिंडी सोमेश कॉलनी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत काढण्यात आली. या दिंडीत विविध देखावे देखील करण्यात आले होते. टाळ, मृदंग, भजनी मंडळी अशा विविध देखाव्यांनी ही दिंडी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून काढण्यात आली.
आयोजन करण्यात आलं, काय सांगाल याबद्दल?
जय श्रीराम. आज माऊली दिंडीचं आपल्या माऊली दिंडी परिवारातर्फे आयोजन होतं. खूप सुंदर आयोजन झालेलं आहे. जसं आम्ही म्हटलं, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने तो आनंद जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी म्हणून हा छोटासा अल्पसा प्रयत्न. आणि दुसरं म्हणजे हिंदू जनजागरण, हिंदू एकत्रीकरण, कुठंतरी धर्मावर आणि देशावर संकट आलेलं आहे, त्या दृष्टीने जनजागरण करणं, जनजागृती करणं, स्पष्टपणे बोलणं जरुरी आहे असं मला वाटतं. म्हणून ह्या दोन उद्देशाने मी याच्यात लपून काहीच ठेवत नाही. हे दिंडी काढण्याचा आणि एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न आहे.